पोलीस दलामध्ये गुन्ह्याचा शोध, स्फोटके शोध तसेच अंमली पदार्थांच्या शोधासाठी गेल्या अनेक वर्षांपासून प्रशिक्षित श्वानांची मदत घेतली जाते. अनेक मोठ्या गुन्ह्यांचा शोध श्वानांमुळे लागल्याच्या घटना घडल्या आहेत. परंतु पोलीस दलात या श्वानाचे निवृत्तीचे वय 10 वर्ष असल्याने दर 10 वर्षांनी पोलीस दलात नव्या श्वानाची भरती होत असते. आज Ahilyanagar जिल्हा पोलीस दलात नव्या श्वानाची भरती झाली असून पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी या श्वानाचे नामकरण केले असून या नव्या श्वानाला पोलीस दलात यापुढे ब्रावो या नावाने ओळखले जाणार आहे. ब्रावो हा सध्या 45 दिवसांचा नर पिल्लू असून गुन्हे शोध या कामाकरिता पुण्यात आणले आहे. पुढील 4 महिने त्याचे संगोपन करून पुढे 9 महिन्यांसाठी त्याला प्रशिक्षणासाठी पुणे येथे पाठविण्यात येणार आहे. प्रशिक्षणानंतर ब्रावो जिल्हा पोलीस दलात गुन्हे शोध कामासाठी रुजू होणार असल्याचे यावेळी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितले. याबाबत ब्रावोचे सांभाळ करणारे उमेश गोसावी यांनी माहिती सांगितली आहे.
डॉबरमॅन जातीचा 45 दिवसांचा नर पिल्लू आहे. हा आपण श्वान पथक येथे गुन्हे शोधक या कार्याकरता खरेदी केलेला आहे. हा पुणे येथून जस्ट पेठ या कॅनल क्लबकडून आपण हा डॉग खरेदी केलेला आहे. हा डॉग आता सध्या 45 दिवसाचा आहे. अजून 4.5 महिने तो इथं श्वान पथक Ahilyanagar येथेच आपण त्याला त्याचा संगोपन करून आणि इथून पुढील ट्रेनिंग करता तो पुणे येथे 9 महिन्याकरता तिथे ट्रेनिंग करता जाईल. गुन्हे शोधकचे ट्रेनिंग करता तो जाईल. यांचे जे मदर पालक असतात हे चॅम्पियन डॉग असतात. ऑल इंडियाचे स्पर्धा भरतात डॉगच्या, तिथे यांचे आईवडील चॅम्पियन तिथले ते पारितोषिक विनर असतात, त्यांचे हे बच्चे असतात. आपण असले म्हणजे ह्या क्वालिटीचे पिल्लं आपण खरेदी करून श्वान पथक येथे आपल्या कार्याकरता वापरतो. हे डॉबरमॅन जातीचा हा जो पिल्लू आहे हा पुणे येथे 9 महिने ट्रेनिंग केल्यानंतर त्याचं साधारणतः वय वर्ष 1.5 वर्ष तो वयाचा होईल. त्यानंतरचे पुढील 8.5 वर्ष तो श्वान पथक Ahilyanagar येथे गुन्हे शोधक म्हणून कार्य करील. गुन्हे शोधकमध्ये रॉबरी, दरोडा, मिसिंग ह्या प्रकारच्या गुन्ह्यात तो आपल्याला मार्गदर्शन किंवा त्या गुन्ह्याचा शोध लावण्यास मदत करेल. माननीय SP sir Ahilyanagar यांच्याकडे नामकरण विधीकरिता आणला असता त्यांनी सदर श्वानाचे नाव हे ब्रावो ठेवलेले आहे.
असेल तेवढं.
चॅम्पियन यांचे चॅम्पियन आई वडील जर असेल तर होईल, परंतु असं ऐकले का सध्या आहे ना जेवढे क्राईमचे डॉग आहेत ते इथे भांगलाच पकडतात.
चॅम्पियनमध्ये. बरं, चला, ब्रॅवो आणि तुमचे हँडलर गोसावी, शुभेच्छा तुम्हाला.